नमस्कार, मी Vijaya Waman. ठाकरे गटात शिंदे गटात गेलेल्या पाच आमदारांची घरवापसी निश्चित मानली जाते. त्याची अनुभूती ही शिंदेंना सुद्धा आली आहे आणि त्या दृष्टीने काल वर्षा बंगल्यावरती हालचाली दिसून आल्या. पराभूत झालेले उमेदवार, तिकीट नाकारलेले खासदार आणि सोबत असलेले आमदार यांची काल बैठक वर्षा बंगल्यावर झाली आणि प्रामुख्यानं पाच आमदार फुटतील असा दावा ठाकरे गटाकडून करण्यात येतोय. जे शिंदे गटात राहून तटस्थ राहिले अशाच आमदारांना परत घेतलं जाणार असल्याचं देखील बोललं जातंय. घरवापसी करतील अशा आमदारांमध्ये पहिलं नाव येतं ते म्हणजे प्रकाश आबिटकर यांचं. प्रकाश आबिटकर हे राधानगरी विधानसभा मतदारसंघाचे आमदार आहेत. प्रकाश आबिटकर यांनी सुरुवातीला क्लिअर केलं होतं, जेव्हा विधान परिषदेचं मतदान पार पडलं तेव्हा एकनाथ शिंदे यांनी त्यांच्यासहित दहा आमदारांना भेटायचं आहे असं म्हणत फार्म हाऊसवर नेलं. तेव्हाच प्रकाश आबिटकर हे सुद्धा not reachable झाले होते. गुजरातच्या सीमेवर होते त्याच वेळेस आपल्यासोबत काहीतरी चुकीचं घडतंय हे त्यांना समजलं आणि त्यानंतर त्यांनी मुंबईला म्हणजे ठाकरेंकडे परतण्याचा निर्णय घेतला. परंतु आपणच नाही, बाकी सर्व आमदार जे आहेत ते शिंदेसोबत जात आहेत हे समजल्यानंतर ते सुद्धा शिंदे गटामध्ये सामील झाले. ठाकरेंना सोडण्यासाठी त्यांच्याकडे कुठलंही असं कारण नव्हतं. शिवाय शिंदे गटात राहून सुद्धा प्रकाश आबिटकर हे तटस्थ राहिले. ठाकरेंवर त्यांनी टीका केली नाही आणि बोललं तर हे सुद्धा जातंय की आबिटकर हे ठाकरेंकडे परतण्यासाठी आता परतीचे दोर लावत आहेत. पुढील नाव आहे महेंद्र थोरवे यांचं. कर्जत विधानसभा मतदारसंघाचे ते आमदार आहेत. विधिमंडळाच्या लॉबीमध्ये मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या गटाचे एक आमदार थेट मंत्र्यांनाच भिडल्याचं काही दिवसांपूर्वी पाहायला मिळालं होतं. शिंदे गटाचे आमदार असलेले महेंद्र थोरवे आणि मंत्री दादा भुसे यांच्यात लॉबीमध्येच बाचाबाची झाली होती आणि त्यामुळे अधिवेशनात हा चर्चेचा विषय ठरला होता. मुख्यमंत्र्यांनी सांगून सुद्धा मंत्री दादा भुसे आपली कामं करत नाहीत, त्यामुळे माझ्या मतदारसंघात माझी कामं होत नाहीत असा थेट रोष महेंद्र थोरवे यांनी व्यक्त केला. शिंदे गटात राहून मतदारसंघातील कामं होणार नाहीत, मतदारांना काय सांगायचं आणि कोणत्या बेसवर निवडणुकीला सामोरं जायचं अशी जी होती ती खदखद महेंद्र थोरवे यांनी बोलून दाखवली होती. एकंदरीत शिंदे गटात राहून आपला सिबिल स्कोअर डाऊन होतोय आणि लोकसभेचा निकाल पाहता महेंद्र थोरवे हे पुन्हा एकदा घरवापसी करू शकतात. पुढील नाव आहे ज्ञानराज चौगुले. उमरगा विधानसभा मतदारसंघ. धाराशिवमध्ये ओमराजे निंबाळकर आणि कैलास पाटील या दोन ठाकरे गटातील खासदार आणि आमदार यांचा सिबिल स्कोअर चांगला आहे. तर शिंदे गटात असलेले परांडा विधानसभेचे आमदार तानाजी सावंत आणि उमरगा विधानसभेचे ज्ञानराव चौगुले यांचा सिबिल स्कोअर मात्र डाऊन आहे. निंबाळकर यांनी घेतलेलं लीड हेच सांगतं की ओमराजे हे धाराशिव मधील मास लीडर आहेत. मग अशात विधानसभेला नुकसान करून घ्यायचं नसेल आणि तिसरी टर्म आमदारकीची गाठायची असेल तर मग ज्ञानराज चौगुले ठाकरेंच्या नावेत बसण्याचा विचार करू शकतात.
पुढील नाव येतं ते म्हणजे बालाजी कल्याणकर यांचं. नांदेड उत्तर विधानसभा मतदारसंघाचे ते आमदार आहेत. नांदेड जिल्ह्यातील कट्टर शिवसैनिक म्हणून ओळख असलेल्या बालाजी कल्याणकर यांना पहिल्यांदाच शिवसेनेकडून विधानसभेची उमेदवारी मिळाली होती आणि ती उद्धव ठाकरे यांनी दिली होती. आपल्या पहिल्याच निवडणुकीत त्यांनी काँग्रेसचे बडे नेते डी पी सावंत यांचा पराभव करत विधानसभा गाठली. विशेष म्हणजे नगरसेवक असलेल्या बालाजी कल्याणकर यांना पक्षानं थेट विधानसभेत पाठवल्यानं पक्षात निष्ठावंताला संधी मिळते अशी त्यावेळी शिवसैनिकांमध्ये चर्चा सुद्धा झाली होती. मात्र त्याच पक्षात झालेल्या बंडखोरीच्या वेळी बंडात सहभागी होणाऱ्या पहिल्या फळीत बालाजी कल्याणकर यांचा देखील समावेश होता आणि त्यामुळेच नांदेडच्या शिवसैनिकांमध्ये मोठ्या प्रमाणावरती संताप पाहायला मिळाला होता. विधानसभा निवडणुकीत उद्धव ठाकरे यांनी सर्वाधिक निधी हा बालाजी कल्याणकर यांना दिला असल्याचं सुद्धा बोललं जातंय. एकंदरीत काय, पहिल्याच टर्म मध्ये गद्दारकीचा शिक्का लावून त्यांनी ते दुसरी टर्म पूर्ण करतील तरी कशी, याची शाश्वती आता कुणालाही देता येणार नाहीये. बंडखोरीमुळे मतदारांमध्ये असलेली नाराजी, शिवसैनिकांमध्ये असलेली नाराजी लक्षात घेता ते पुन्हा ठाकरे गटात जातील किंवा मग काँग्रेसचा उमेदवार तिथे तळ ठोकून तर आहेच. ठाकरेंकडे जाऊ शकेल असा पुढचा आमदार म्हणजे प्रदीप जयस्वाल, औरंगाबाद मध्य मतदारसंघ. मराठवाड्यातील एकमेव जागा जिथे शिंदे गटाच्या हाती जी जागा लागली ती म्हणजे छत्रपती संभाजीनगर. शहरातील पश्चिमचे विद्यमान आमदार संजय शिरसाट, ग्रामीण वैजापूरचे आमदार रमेश बोरनारे या शिंदे गटातील आमदारांनी संदीपान भुमरेंना आपल्या मतदारसंघातून चांगलं लीड दिलं होतं. मात्र प्रदीप जयस्वाल यांच्या मतदारसंघातून भुमरेंना लीड मिळालं नाही. त्यांनी चंद्रकांत खैरे यांचं काम केले असल्याची सुद्धा त्यावेळी चर्चा झाली. त्यामुळेच खैरे यांच्याशी साधलेली जवळीक हेच सांगतंय की प्रदीप जयस्वाल हे ठाकरेंकडे जाण्यासाठी परतीच्या वाटेवरती आहेत. आता पुढील व्यक्ती म्हणजे किशोर अप्पा पाटील, पाचोरा मतदारसंघ. किशोर अप्पा पाटील यांचं काम बोलतं. पत्रकाराला मी शिवी दिली हे जाहीरपणे कबूल करणारे आमदार किशोर अप्पा पाटील हे आपल्या रोखठोक स्वभावासाठी ओळखले जातात. एकनाथ शिंदे यांनी बंडखोरी केली तेव्हा शिंदे गटात हेही सामील झाले. शिंदे गटात असले तरी त्यांनी ठाकरेंवरती कधीही टीका केली नाही. शिवाय शिंदे गटात ते तटस्थ दिसून आले. अशात विधानसभेच्या तोंडावर कार्यकर्त्यांचा कौल पाहून ते ठाकरे किंवा पवार गटात जातील अशा चर्चा या अधूनमधून होतच असतात. दरम्यान काल वर्षा बंगल्यावरती पराभूत झालेल्या खासदारांनी म्हणजेच उमेदवारांनी हजेरी लावली, ज्यामध्ये शिवसेनेच्या उमेदवार यामिनी जाधव, राहुल शेवाळे, हेमंत गोडसे, सदाशिव लोखंडे, संजय मंडलिक, बाबूराव कदम कोहळीकर, हेमंत पाटील म्हणजे राजश्री पाटील यांचे पती राजू पारवे हे नातेवाईक वारल्यामुळे पूर्व परवानगी घेऊन अनुपस्थित होते. यांना हजर राहण्याचे आदेश होते. त्यानुसार एक जण वगळता सर्वांचीच त्या ठिकाणी उपस्थिती होती. चर्चा तर अशी आहे, यात पराभूत होण्यामागे अनेकांना बंडखोरी नडली आणि असे उमेदवार सुद्धा आता ठाकरे गटामध्ये जाण्याचा विचार करू शकतात.
जिथे शिंदे विरुद्ध ठाकरे असा थेट सामना झाला तिथे गद्दार की खुद्दार असा थेट प्रचार झाला आणि अशामध्येच अनेकांना त्याचा फटका बसला. फॉर एक्झाम्पल राहुल शेवाळे, हेमंत पाटील यांना उमेदवारी उशिरा दिल्याचा फटका बसला. यामिनी जाधव सुद्धा त्यातीलच एक ठरल्या. मग अशामध्ये आता हे खासदारकीला पराभूत झालेले उमेदवार हे पुढे आमदारकी म्हणजे विधानसभा लढवण्यासाठी ठाकरे किंवा पवारांच्या पक्षात प्रवेश करू शकतात. एकंदरीत लोकसभेच्या प्रवाहावरून हेच दिसतंय की विधानसभेला सुद्धा महाविकास आघाडी स्ट्रॉंग राहू शकेल. मग अशामध्येच मोठ्या प्रमाणावरती फोडाफोडी सुद्धा होईल आणि अनेक जण स्वतःहून घरवापसी करतील. त्यामध्ये प्रामुख्यानं शिंदे गटातील या पाच आमदारांचा समावेश असेल असं देखील बोललं जातंय. या व्यतिरिक्त तुम्हाला काय वाटतं, कोण ठाकरे गटात जाऊ शकेल आणि ज्यांनी कोणी तटस्थ भूमिका शिंदे गटामध्ये राहून घेतली आहे अशांनाच ठाकरे आपल्या पक्षात प्रवेश देणार असल्याचं देखील बोललं जात आहे. त्यामुळे या सगळ्या घडामोडींमध्ये नेमकं कोण परतणार याकडे सगळ्यांचं लक्ष लागू नये. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आपलं चॅनल आवर्जून सबस्क्राईब करा. जय महाराष्ट्र पब्लिक.